राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान, नाशिक येथे संपन्न होणार आहे. याच पार्श्वभूमीवर परिषदेच्या तयारी संदर्भात आज दिनांक एकवीस रोजी अनंत कान्हेरे मैदान येथे पाहणी दौरा संपन्न झाला. यामध्ये या ठिकाणी अनंत कान्हेरे मैदान येथील काम अंतिम टप्प्यात असून कार्याचे उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष तथा जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, महिला जिल्हाध्यक्ष मनालीताई जाधव, नारायण गायकवाड, संजय भालेराव, अमोल पगारे, रामबाबा पटारे, समीर शेख, समाधान जगताप, बाळासाहेब सोळचे, भारत निकम आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.